नमस्कार, कशा आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे ना. आणि मी पण अगदी बरी आहे. आणि आज सेकंड सॅटर्डे, शाळा काय नव्हती, पण घरचंच काम इतकं होतं की वेळच मिळाला नाही लवकर व्हिडिओ काढायला. तरी आता वाजलेले आहेत चार आणि आता लागलेली आहे मी गार्डनच्या कामाला. तर आज बघावं काय काय काम होतं. दररोज गार्डनचं काम म्हणजे ठरलेलं असतं की आज हे करायचं, उद्या ते करायचं. तर खूपच कामं असतात. अजून जागा खूप शिल्लक आहे, तिथे बी टाकायचं आहे पेंडिंग, आणि अगोदर पण लावलेले बी आहेत ते आलं का पाहावं लागतं. ते अजून कोणतंही बी आलेलं नाही आहे. थोडं थोडं सरसो आणि मेथी थोडी थोडी दिसत आहे. बाकी म्हणजे लौकी जे लावलं आपण ते भोपळा आणि दोडके कारले हे अजून तरी काही उठलेलं नाही. पाहावं किती दिवस लागते ते. तर मी अगोदर आता स्वच्छ करून घेते, थोडंसं पेपर वगैरे सर्व गोळा करून घेतले आणि तेवढा काही कचरा राहत नाही. आता पानं पण तेवढं काही पडतात कधी नाही, तर थोडं स्वच्छ केलं म्हणजे आणखीन छान वाटतं. आणि सर्व झाडू थोडं मारून घेतलं की मस्त वाटतं. आणि गार्डन कसं दोन भागात डिवायडेड आहे, इकडे एक आणि तिकडे एक, मध्ये असं फिरायला फरशी केलेली आहे आणि इकडं पण असं जायला वाट केलेली आहे ह्या साईडला पण. आणि मागचं म्हणजे थोडीशी जागा गार्डनसाठीच ठेवलेली आहे आणि त्याच जागेमध्ये होता होईल तेवढंसं भाजी काढण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर जास्त प्रयत्न म्हणजे मीच करत असते, फौजी साहेब पण करतात. आणि तर माझं काम वेगळं असतं, त्यांचं वेगळं असतं. तर मी आता देणार आहे बूस्टर प्लांट. तर त्यासाठी साहित्य सगळं, मटेरियल सगळं कलेक्ट करते. आता हे मशीन मी आणलेली आहे स्प्रे करण्यासाठी. तर खूप दिवस झालं प्लांटला स्प्रे कोणताही केलेला नाही. तर बूस्टर प्लांट हे एक ऑनलाईन मी मागवलेलं होतं. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की तीन बॉटल असतात असे तीन, आणि अडीचशे रुपये काहीतरी त्याचं रेट असतं. आणि खूप छान असतं प्लांटला, मातीला, सर्व सर्वच ठिकाणी हे थोडंसं अर्धं बकेट पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक दोन ढक्कन ते बूस्टर प्लांट मिसळायचं आणि त्याचं स्प्रे करायचं. आता ह्या बॉटलनं, आता नवीन बॉटल आणलेली आहे, पाहावं ही बॉटल चालते की नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की बॉटल चाललीच नाही, स्प्रे बॉटल. मग नंतर मी मगनीच शेवटी कसं तरी जुगाड करून पाणी म्हणजे बूस्टर प्लांट घातलं होतं. तर आता स्प्रे आता कसं करते पहा. आता हे चालेल बहुतेक, तो सांगितलं आहे की असं असं करा, असं असं करा. आणि हे बॉटल महाग पण आहे, अडीचशे काहीतरी ह्याचं रेट आहे, दोनशे अडीचशे. तर अगोदर ती हवा भरायची मध्ये. आणि क तर आणि त्याला बुडच नाही पहा, ते जमिनीवर बसतही नाही. वा वा छान यायला लागले ना हे पहा, मस्त आता स्प्रे होत आहे. आणि सगळ्या हे झाडावर मारते. फुले, भाजीपाला आणि फळं तिन्हीचा संगम आहे इथं आणि तिन्हीला पण आवश्यक आहे. हे मारलं ना किडे मकोडे सर्व म्हणजे राहत नाहीत आणि मातीला पौष्टिक असं तत्व मिळतं आणि पेड पौधाला पण एकदम चांगलं वातावरण त्याला मिळत असतं. तर त्यासाठी हे सर्व आणि प्रोटीनयुक्त असं हे असतं बूस्टर प्लांट, खूप चांगलं असतं प्लांटसाठी, म्हणून मी आयुर ऑनलाईनच मागवलेलं आहे. आणि कधी कधी हे आठ दिवसाला पंधरा दिवसाला प्लांटला मारलं ना खूप छान मग पानं फुलं झाडं सर्व व्यवस्थित येत असतात. नाहीतर काय असतं आपल्याला कळतसुद्धा नाही, कुतरून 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 सगळे किडे इतकं लहान लहान असतात ना, झाडं तोडून टाकतात, झाडाला इजा करतात, प्रॉब्लेम करतात. तर असं हे मारलं की एक त्यांना एकदम चांगलं प्लांटला वातावरण मिळतं, म्हणजे शुद्ध आणि ए त्यांच्यासाठी जे योग्य असं जे खाद्यसुद्धा मिळाल्यासारखं मिळतं, एक पौष्टिक त्यांना खाद्य मिळतं आणि चांगल्या प्रकारात त्यांना वाढायला सुविधा होते. आणि सगळ्याला मातीतसुद्धा मारायचं, मातीत मारायचं, पानावरती मारायचं, किडे मकडे जीव जंतू जे बसलेले असतात ते सुद्धा जातात. तर अगोदरच तुम्हाला माहिती आहे घूस शिरलेली आहे आणि क खूप मोठं वेज तिथे केलेलं आहे. आता त्या वेजामध्ये मला घालायचं आहे रेती अजून दोन तीन टोपले, पण इकडं समोर एकदम समोर कार ठेवलेली असल्यामुळे रेती आणायला न्यायला वाट नसल्यासारखं झालेलं आहे. तर रेती आणून तिथं मी आणखीन घालणार आहे. तिच्यावरती रेतीच एक उपाय आहे. ते रेती जे कॉन्क्रीट जे असतं ना थोडंसं मोठ्या टाईपचं घालते मी, त्याच्यामुळे त्याच्या तोंडाला उकरताना लागतं म्हणतात, म्हणून त्याला उकरता येत नाही, ते मध्येच गुटमरून मरून जातं. तर असं आहे ते. आणि एक दिदी आणि ताई वगैरे दादा म्हणले होते की मांजर पण पाळा, ते पण मला कमेंट खूप छान वाटली. तर पाहते मांजरसुद्धा आता आलं तर पाळ पाळन मी नक्कीच. त्याला काही खाऊ घालायची म्हणजे आपल्याला तेवढं वेळही नसतं आणि बाहेरच ते फिरलं तरी चालतं, त्याला फक्त पाणी ठेवायचं असं ते म्हणत होते. तर त्याचं खाद्यान्न ते स्वतः शोधून खात असतात म्हणे, तर पाहावं ते सुद्धा ठीक आहे. आणि उन उंदरं पण होतात ना, आणि गार्डन असल्यामुळे खूप काही म्हणजे किडे मकोडे उंदरं खूप वानेरं खूपच म्हणजे जीवजंतू प्राण्याचा प्रकोप असतो. त्या सर्व प्रकोपातून आपल्याला पुढे जायचं असतं, त्याला टक्कर द्यायची असते. आणि शेतात पण अशीच प्रॉब्लेम झालेली आहे. झाडं लावलेले होते आणि त्या झाडाने रानडुक्कर असतात ना, ते येऊन दहा आंब्याचे झाडं पूर्ण मोडून तोडून टाकलेले आहेत. पहा किती नुकसान असतं. आणि ज्वारी पण, ज्वारीमध्ये सुद्धा शिरले ते रानडुक्कर, रात्री शिरतात. आणि त्यासाठी जे शेत राखायला आम्ही ज्याला ठेवलेलो होतो ते बाजा वाजवतात म्हणे आणि क स्पीकरनं आवाज करतात, जाळ लावतात, तेव्हा कुठं ते पळून जातात. म्हणजे शेतकऱ्यांना पहा किती त्रास असतो. तर असं करूनही कधी जायला उशीर झालं किंवा गेले नाहीत अडीअडचणीमुळे, त्या दिवशी रानडुकरांनी खूप काही ज्वारी पण खाल्लेली आहे आमची आणि क आंब्याचे झाडं पण नुकसान केलेले आहेत. आणि एक आंब्याच्या झाडाला आंबेसुद्धा लागत होते, तर त्या आंब्याच्या झाडाला उंदराने तिची जे मुळं असतात ना, त्या मुळा कुतरून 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 ते आंब्याचं झाड एकदम हे करून निस्तेज करून टाकलं. तर असं म्हणजे फारच म्हणजे फारच प्रॉब्लेम प्रॉब्लेममधून शेतकऱ्याला जावं लागतं, खूपच समस्याला तोंड द्यावं लागतं. त्याला शेतकरी म्हणतात ना. म्हणजे आपण काही करायला गेलो ना, एक समस्या नसते, खूप काही समस्या असतात आणि त्या समस्याला तोंड तसंच द्यावं लागतं. तर आपल्या हातात येईपर्यंत काहीच खरं नसतं. जेवढं आपल्या हातात आलं ते आपलं आहे म्हणून समजायचं आणि जे आपल्या हातात नाही ते दुसऱ्याचं आहे म्हणून समजायचं. आता इथं जे आहे ना, मी माझ्या जवळच इथं सीताफळाचं आहे, पेरूचं झाड आहे, खूप लागलेले आहेत पेरू आणि सीताफळसुद्धा, पण ते पक्षी खाऊन जातात. आपल्याला ते काय काढताही येत नाही आणि खाताही येत नाही. मग काय करणार त्याला, ते पक्षाच्या नशिबात आहे, पक्षी खात आहेत असं समजून चालायचं. तर मित्रमैत्रिणींनो, आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिवस. तर तुम्हाला जागतिक महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो सुविचार तुम्हाला मी पाठवलेला आहे तो असा आहे की कधी कधी देव तुमची परिस्थितीच बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. म्हणून ना आपण परिस्थिती बदलायला कधीच जायचं नसतं. परिस्थिती बदलायचं आपल्या हातात नाही, पहिला आपली मनस्थिती आपल्या हातात आहे. जे आपल्या हातात आहे ना ते आपण केलं पाहिजे. तर मनस्थिती बदलल्यानंतर परिस्थिती तुम्हाला ऑटोमॅटिकली बदलल्यासारखीच वाटेल, बदलेल. म्हणून आपली मनस्थिती आपल्याला वातावरणानुसार, आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला आपली मनस्थिती बदलायला पाहिजे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.